आपल्याला सगळ्यांना मी एक सांगू इच्छितो की पुढच्या दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक मोठ्या ताकदीने आणि मोठ्या हिमतीनं त्या ठिकाणी लढवायची पण आहे आणि जिंकायची पण आहे आणि ती आपण जिंकणारच. बस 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 बस. काही लोक अशी बातमी उठवतात की आता दिलीप वळसे पाटील विधानसभेला उभे राहणार नाहीत, तर त्यांची कन्या उभी राहणार आहे. कन्या कन्या माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही, त्यामुळं नाईलाजाने मलाच उभं राहावं लागेल आणि त्याच्यामधून आपली सगळी ही जी कामं आहेत ही सगळी कामं पुढं घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मदत करा. अनेक लोक बदनामी करतात, खोटं नाटं सांगतात, काही ना काही बोलतात, पण त्या त्यांच्या कुठल्याही बोलण्याला मी आज उत्तर देऊ इच्छित नाही. वेळ आल्यावर त्याच्या संदर्भामध्ये मी त्याचं उत्तर देईन आणि मग वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला मी त्याच्यामध्ये सांगेन. आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.